श्री स्वामी समर्थ. जर हा व्हिडिओ तुझ्या डोळ्यासमोर आलाय तर समज स्वामी तुला स्वतः बोलवत आहेत. कधी कधी आयुष्यात इतकं काही तुटतं की हात जोडायला उरलेले हातही थरथर कापायला लागतात. डोळे ओलेच राहतात, पण कोणालाही रडताना दाखवायची हिंमत राहत नाही. आपल्याला रडावंसं वाटतं, पण एकटेपणा इतका खोल गेलेला असतो की नुसता एक शब्द, कुणी आहे का, तोही मनात अडकून राहतो. कुणी विचारत नाही, कुणी ऐकत नाही आणि आपणही हळूहळू जगण्याच्या नुसत्या सवयीवर जगायला शिकतो. पण स्वामी म्हणतात, तू जगावं म्हणून मी आहे. तू कितीही दूर गेलास तरी माझे डोळे तुझ्यावर आहेत. आज तुझ्या आयुष्यात घडत असलेल्या गोष्टी कदाचित खूप वेदनादायक आहेत. कदाचित तू थकलास, गडलास, पण लक्षात ठेव, हा क्षण, ही वेळ, हे शब्द हे काही योगायोग नाही. स्वामी समर्थ तुला उत्तर द्यायला आलेत. विश्वास असल्यास आत्ताच कमेंटमध्ये होय माऊली विश्वास आहे असे टाईप करा आणि हा संदेश शेवटपर्यंत ऐका, कारण विश्वासाशिवाय कुठलाही आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार नाही. आता फक्त एक छोटं पाऊल उचला स्वामींच्या दिशेने. एक हात दे, एक विश्वास ठेव आणि व्हिडिओला लाईक कर आणि फक्त दिलेल्या तीन पैकी एक नंबर निवड. स्वामी तुला आज काय सांगतात हे तुला लगेच समजेल. तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळेल. स्वामी समर्थांचा आजचा संदेश मिळवण्यासाठी खालील तीन पैकी एक निवडा. प्रथम, मी खूप थकलो आहे. दुसरं, माझ्यावर कोणी विश्वास ठेवत नाही. तिसरं, माझं नशीबच खराब आहे. यापैकी तुम्हाला जे वाटत असेल ते निवडा. जय जय रघुवीर समर्थ. स्वामी पाहत आहेत. आता तू फक्त निवड कर आणि तुझी निवड कमेंटमध्ये लिही आणि स्वामी तुला काय सांगतात ते स्वतः ऐक.
प्रथम, मी खूप थकलेलो आहे हे निवडल्यास स्वामी समर्थ यांचा संदेश. स्वामी म्हणतात, थकलास? हो, मला माहीत आहे. तू रोज कुणालाही न सांगता झगडतो आहेस. सकाळी उठतोस, हसतोस, कामाला जातोस, पण रात्री एकट्यानं उशाशी डोळे मिटताना तुला रडावंसं वाटतं. तुझ्या वेदना, तुझ्या चिंता, तुझं एकटेपण हे सगळं पाहून मला वाटतं हा माझा भक्त आहे, पण स्वतःला विसरलाय. तू थकलास हे मी समजतो, पण माझ्या साक्षीने जेवढं तू झेललंस, माझ्याच कृपेने सहन केलंस. तू खूप वेळा तुटलास, पण प्रत्येक वेळी उठलास. आणि स्वामी म्हणतात, हेच माझं बळ आहे. तू हार मानलेली नाहीस, म्हणून मी तुझ्यावर प्रेम करतो. माझ्या लेकरा, आज थकलास तर माझ्या चरणी डोकं ठेव. मी तुझ्या केसातून हात फिरवीन. मी तुझं ओझं हलकं करीन. कधी रडावंसं वाटेल तर रड, माझ्यासमोर रडायला लाजू नकोस. मी तुझा समर्थ आहे. फक्त थांब, बघ, जिथे तू थकतोस तिथूनच मी तुला पुढे नेणार आहे. स्वीकार करण्यासाठी थ्री डबल एट टाईप कर. दुसरं, माझ्यावर कोणी विश्वास ठेवत नाही हे निवडल्यांसाठी पाठवलेला संदेश. स्वामी म्हणतात, लोक बदलतात, वचन विसरतात. आज ज्यांनी तुझ्यावर हसणं सोप्पं केलं तेच काल तुला मित्र म्हणायचे. पण माझ्या लेकरा, मी बदलत नाही. माझं तुझ्यावरचं प्रेम ते मोजमापनाच्या पलीकडे आहे. मला माहीत आहे, जेव्हा तुला गरज होती तेव्हा लोक निघून गेले. तू खूप वेळा स्वतःला दोष दिलास, मीच कमी आहे कदाचित. पण नाही रे, तू कमी नव्हता. त्यांचं प्रेम खोटं होतं. माझ्या दृष्टीने तुझं अस्तित्व एक संकल्प आहे.
जो अजून पूर्ण व्हायचंय. म्हणून मी तुझ्या आयुष्यात आहे, मी तुझ्या मनात आहे. तू गप्प असला तरी माझ्या दररोजच्या कृपेतून मी तुला प्रतिसाद देतो. कोणी नाही ना तुझ्यावर विश्वास ठेवत, मग फक्त माझ्यावर विश्वास ठेव. माझं नाव घे, बाकी सगळं भार मी वाहीन. मी आहे. माझा विश्वास तुला उंच नेईल. स्वीकार असल्यास मी आशीर्वाद स्वीकार करण्यास तयार आहे असे टाईप करा आणि व्हिडिओला लाईक करा. तीन. माझं नशीबच खराब आहे हे निवडल्यांसाठी पाठवलेला संदेश. स्वामी म्हणतात, तू म्हणतोस माझं नशीब खराब आहे, पण नशीब हे देवाच्या मनातले शब्द असतात जे वेळेवर उघडतात. तू आजवर हार मानतो आहेस कारण तुला काय घडते हे माहीत नाही, पण माझ्या लेकरा, तुझं नशीब मी लिहिलेलं आहे आणि त्यात तुझ्या विजयाची तारीख मी आधीच ठरवलेली आहे. कोणी म्हणेल काय उपयोग झाला देवावर विश्वास ठेवून, पण ते असं म्हणतात कारण त्यांनी अजून माझी वेळ पाहिलेली नाही. मी कधी उशीर करत नाही, मी फक्त योग्य क्षणाची वाट पाहतो. तू म्हणलास माझं नशीब वाईट आहे, पण लक्षात ठेव, ज्या माणसाच्या ओठावर स्वामी समर्थ असतात त्यांचं नशीब कुठेही असलं तरी शेवटी विजयाचाच असतो. जर तुझ्या नशिबाने तुला रडवलं असेल आणि स्वामींच्या कृपेने परत उभं राहता आलं असेल तर कमेंटमध्ये लिही, माझं नशीब हरवलेलं होतं पण स्वामींनी शोधून दिलं. आणि व्हिडिओला लाईक करून नशिबावर हरलेल्यांपर्यंत स्वामींचा हा प्रकाश पोचवा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हीच स्वामींचरणी प्रार्थना.